दिनांक रोजी जम्मू काश्मीर खोऱ्यात पहलगाम इथं अतिरेक्यांनी पर्यटकांवर अंदाज धुंद गोळीबार केला या हल्ल्यात सुमारे अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर झालेत या भ्याड हल्ल्याचा भाजप मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर जाहीर निषेध करण्यात आला व हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली तसेच या हल्ल्यास चोख प्रत्युत्तर देण्याची मागणी देखील करण्यात आली आहे यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे नूतन मंडल अध्यक्ष अमित हरगे अनिता हरगे चैतन्य भोकरे मयूर नाईकवाडे अभिजित गौराजे बाबासाहेब अळतेकर राजेंद्र माने महेश दहारे रविकांत साळुंखे विजय केरीपाळे राजेंद्र नातू महेश फोंडे मनीष देशपांडे मिलिंद भिडे श्रीकांत महाजन बंडोपंत कुलकर्णी अनघा कुलकर्णी कुल रुपाली गाडवे कपिल पाटील गायत्री सातपुते साधना माळी ज्योती मगदूम सीमा मगदूम यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आपल्या सर्वांना माहीतच आहे की काल अचानक जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटन गेलेले होते त्या ठिकाणी अचानक एक भॅड हल्ला घडलेला आहे त्या पर्यटकांमध्ये अनेक पर्यटक हे मृत्यूमुखी पडलेले आहेत खरंच माणुसकीला काळिंबा ही घटना आहे आणि आमच्या सुरक्षित अशा देशामध्ये घडलेली ही घटना म्हणजे दहशतवाद्यांचा अतिरेकीपणा आहे आणि याच्यावर योग्य ती कारवाई होईल आणि त्या दहशतवाद्यांना योग्य तो धडा शिकवला जाईल या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्व महिला धिक्कार करत आहोत निषेध करत आहोत भारतीय जनता पार्टीच्या वतीने समस्त महिलांच्या वासिना समस्त भारतीय नागरिकांच्या वतीने आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत काल काश्मीर मध्ये पहलगाम मध्ये झाला या हल्ल्यामध्ये ना अनेक नागरिक मृत्यूमुखी पडले ज्या अतिकेरेकांनी ज्या नागरिकांना त्यांची जात विचारून त्यांच्यावर हल्ला केला जे हिंदू होते त्यांना मारलं गेलं या हल्ल्याचा पहिला आम्ही भारतीय जनता पार्टी मेरज विधानसभेच्या वतीने जाहीर निषेध करतोय आणि या हल्ल्याच्या पाठीमागे जे आपले शेजारचे पाकिस्तान राष्ट्र आहे यामागे त्यांचा हात आहे असं जवळजवळ निष्पन्न झालेला आहे आणि पाकिस्तानी या अतिरेक कारवाई थांबावेत हो आणि आमच्या भारताचे पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी हे त्यांना जशाच तसे उत्तर देईन याच्यामध्ये दे काही शंका नाही पण जो जाणून बसून हल्ला होत आहे त्याला जे आपल्या इथले नागरिक किंवा आपल्या इथे जे अतिरेकी त्यांना सहकार्य करत आहे त्याबद्दल विचार करण्याची परत एकदा वेळ आलेली आहे आणि अशा पद्धतीने जर काही विरोधी शक्ती किंवा आपल्या शक्ती जर त्यांना जर साध्यत असेल तर अशा नाही ठेचून काढण्याची वेळ आता आलेली आहे आणि या हल्ल्याचा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो कर आणि या अतिरिकांच्यावर लवकरात लवकर कारवाई होऊ अशी आम्ही अपेक्षा करतोय